तुमच्या माहितीसाठी सांगतो, CONGRESS पक्षाकडे अनेक आजचे चांगले तुल्यबळाचे उमेदवार आहेत. पक्षश्रेष्ठी त्याच्यामध्ये चांगला उमेदवार निवडण्यासाठी वेळ घेत असेल, पण CONGRESS पक्ष आणि राष्ट्रवादी CONGRESS पक्ष, कवाडे गट, शेतकरी कामगार पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष यांनी निवडणुकीच्या प्रचाराचं काम सुरू केलं. तसं पाहिलं गेलं तर लोकसभेच्या कामाला आम्ही गेल्या वर्षभरापासून संघर्ष यात्रेपासूनच लागलेलं आहे आणि आता ही निवडणूक प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या हातात घेतलेली. उमेदवार हा दुय्यम विषय, पण ही लढाई लोकसभेची भाजपच्या विचारांशी आहे, या पुणे शहराच्या विकासाची. जे 5 वर्षामध्ये विकास होऊ शकला नाही, 5 वर्षामध्ये इकडचे जे योजना यायला पाहिजे होते, पुणे शहरामधले योजना इतर शहरामध्ये गेली, त्याच्याबद्दलची लढाई आहे. म्हणून आमची लढाई आता उमेदवाराबरोबर नाही आहे तर विचाराबरोबर आहे. म्हणून CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS आणि मित्र पक्षांनी हा प्रचार आजपासून सुरू केला आहे. आणि इतिहास सुद्धा सांगतो तुम्हाला, 99 सालीचा इतिहास परत बघून घ्या, उमेदवार जाहीर झाला नव्हता पण CONGRESSने प्रचार सुरू केलेला होता आणि 1.5 लाखाच्या जास्त फरकाने त्यावेळेला CONGRESS पक्षाचा उमेदवार विजयी झाला होता आणि इतिहासाची पुनरावृत्ती परत होणार आहे एवढं आपल्याला सांगू इच्छितो. तुमच्या माहितीसाठी जेवढे इच्छुक उमेदवार आहेत ते सगळे इथं उपस्थित आहेत. मोहनदादा जोशी उपस्थित आहेत, अभय छाजेड उपस्थित आहे, मी स्वतः arvind shinde उपस्थित आहे, pravin gaikawad इथं उपस्थित आहे. म्हणून सगळे इच्छुक उमेदवार इथं उपस्थित आहेत. एकही नाराज नाही. ज्याला काम मिळेल, ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं काम आम्ही प्राधान्य.
कारण जी विचारधारा गेली 25 वर्ष आम्ही काम करतोय ती शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचार आहे. शिवाजी महाराजांचं स्वातंत्र्य, महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचा बंधुभाव आणि बाबासाहेब आंबेडकरांची न्याय याच्यावर आधारित असलेली राज्यघटना, या राज्यघटनेला आता वाचवलं पाहिजे. कारण या देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार राज्यघटना संपवू शकतंय, कारण लोकशाही संपवली जाऊ शकते असं मानण्यात येतंय की पुढची निवडणूक होईल का नाही, तर संविधानाला निर्माण झालेला धोका, लोकशाहीला निर्माण झालेला धोका याचा सगळा विचार करता सर्व फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या सर्व सामाजिक संघटनेंनी एकत्रित येऊन CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पक्ष आणि समाजवादी विचारच्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन नरेंद्र मोदी आणि संघ परिवाराचा असलेला भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी मी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. नाही, मी पक्षामध्ये प्रवेश केला तो विचारासाठी केलेला आहे. मला कुठलाही शब्द देण्यात आलेला नाही. CONGRESS पक्षाचा जो पण उमेदवार ठरल त्याचा आम्ही सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते पूर्ण ताकदीनिशी 100% त्याला विजय करण्यासाठी प्रयत्न करू.
आणि आमच्या मित्रपक्ष आघाडीच्या सर्व कार्यकर्ते LOKSABHA 2019च्या प्रचाराचा आज आम्ही इथे शुभारंभ करतोय. CONGRESS पक्षामध्ये उमेदवारीसाठी अनेक इच्छुक होते आणि आहेत. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत कुठला उमेदवार होणार, पण जो उमेदवार होणार आणि आणि आम्ही गेले 40 वर्ष CONGRESS पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे निवडणुकीला जाताना दिल्ली मुंबईच्या वाऱ्या करायची काही गरज लागत नाही. आमचे CONGRESSचे हायकमांड आणि राज्याचं नेतृत्व यांना सर्व कल्पना असते आणि हे करीत असताना मला निश्चितपणे विश्वास आहे की CONGRESSचा कार्यकर्ता हा या लोकसभेच्या निवडणुकीच्या लढाईमधला आमचा सैनिक आहे, मावळा आहे आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर ही निवडणूक आम्ही प्रचंड मताने जिंकू असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळं कोणी काळजी करायची कारण नाही. निकाल हा CONGRESSचा होणार, उमेदवार हा CONGRESSचा विजयी होणार, पंजा लोकसभेत जाणार.